आपण सगळे माननीय एस जयशंकरजींना ऐकायला आलोय, पाहायला आलोय, त्यामुळे त्याच्यामध्ये जास्त वेळ घेणार नाही. अपने विदेश मंत्री आदरणीय एस जयशंकर जी, इनका अपने छत्रपति शिवाजी महाराज की पराक्रम की भूमि में मैं हृदय से स्वागत करता हूं. हम सब उन्हें अच्छी तरह से जानते हैं. आज सच में आपने पूर्व विदेश मंत्री सुषमा स्वराज जी का स्मरण यहाँ पे होता है. जिस तरह से उन्होंने विदेश मंत्रालय को जनोन्मुख बनाया, देश विदेश में अपनी भारत की प्रतिष्ठा बढ़ाने का काम किया, एक नई पहचान दी, हम आज जयशंकर जी को वही कार्य उसी दम से करते हुए देख रहे हैं. इसलिए सर को देखते हुए आज सुषमा जी का स्मरण हम सबको होता है. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के सशक्त सशक्त नेतृत्व के कारण हम पिछले 10 वर्षों से पूरी दुनिया में भारत का दबदबा बढ़ता देख रहे हैं. मोदी जी के नेतृत्व में जयशंकर जी की भारत की संप्रभुता और गरिमा से कहीं समझौता नहीं करते. वैश्विक मंच पर संवाद करते समय में जयशंकर जी यूरोपीय देशों और अमेरिकी देशों की दादागिरी के आगे नहीं झुकते. सवालों का जवाब देने के अपने अनोखे अंदाज के कारण जयशंकर जी देश के युवाओं के बीच बहुत ही लोकप्रिय है. आज की भाषा में अगर कहे तो जयशंकर जी तेजी से वायरल होने वाले मंत्री है. वे भारत की विदेश नीति से कहीं भी समझौता नहीं करते. भारतीय युवा जयशंकर जी को इंस्टा, फेसबुक, यूट्यूब पर विदेश में हुए इंटरव्यू, लेक्चर, प्रेस कॉन्फ्रेंस में बोलते दिखते हैं और उनके तीखे जवाब सुनकर भारत में बैठे बैठे ही हमारा सीना गर्व से चौड़ा हो जाता है. Go out of the mindset that Europe's problem are the world's problem, but the world's problem are not Europe's problem. हे कानाखाली जाळ काढणारं वक्तव्य युरोपीय देशांना कधी ऐकावं लागेल हे त्यांच्या स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं.
त्यांच्याच युरोपीय भूमीवर आणि ते सुद्धा भारताच्या परराष्ट्र मंत्र्याकडनं. अशी कल्पनाही युरोपनं कधी केली नव्हती. रशिया युक्रेन युद्ध, इस्रायल पॅलेस्टाईन संघर्ष, चीनकडून केल्या जाणाऱ्या काड्या, अशा प्रत्येक मुद्द्यावरती जयशंकरजी अत्यंत परखड भूमिका मांडतात. भारताच्या अंतर्गत बाबीमध्ये नाक खुपसण्याचा अधिकार अगदी अमेरिका आणि जर्मनीलाही नाही असे सांगणारे आमचे जयशंकरजी आहेत. युक्रेनवरती रशियाचे हल्ले सुरू असताना तिथे अडकलेले आमचे शेकडो भारतीय विद्यार्थी हे सुखरूप मायदेशी परतले. कॅनडाचे प्रमुख भारतावरती आरोप करून भारताला दबाव देण्याचा प्रयत्न करतात, पण काही दिवसातच स्वतःचे शब्द गिळण्याची वेळ त्यांच्यावरती येते. रशियाकडून इराणकडून तेल घ्यायचं की नाही हे आमचं आम्ही बघू, इतरांनी आम्हाला सल्ले देण्याची गरज नाही. हे भारताच्या जगाच्या व्यासपीठावरती सांगितलं, बेधडकपणे कोणी सुनावलं ते आपल्या जयशंकरजींनी. मला माहिती आहे तुम्ही त्यांना ऐकायला आलाय, मी जास्त वेळ बोलणार नाही. त्यामुळे पुण्यातल्या आमच्या सगळ्या युवा शक्तीला मी आवाहन करील की आज लोकशाहीचा उत्सव होणार आहे आणि पुन्हा एकदा आपल्या देशाचं भविष्य केवळ एका आणि एकाच व्यक्तीच्या हातात सुरक्षित राहू शकतं आणि ते म्हणजे उत्तर तुमच्याकडेच आहे. त्यामुळे आता हे आपणच लोकांना सांगूया, त्यामुळे अधिक बोलणार नाही. आज जयशंकरजी या ठिकाणी आले आणि इतकी गर्दी नाही, अजून याच्या दुप्पट बाहेर आहे. आणि शेवटी आमच्या पुनीत जोशींना, राजेश पांडेजींना रजिस्ट्रेशन थांबवावं लागलं. म्हणजे पुढच्या वेळेला जेव्हा ते येतील त्यावेळेला आपण SP कॉलेजच्या मैदानावरती कार्यक्रम करूया, तिथे 1 लाख लोक येतील. नरेंद्र मोदीजींचं सरकार, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये अशी व्यक्ती आपल्या देशाचं नेतृत्व जगभरामध्ये करते, याचा आपल्याला अभिमान आहे, याचा आम्हाला गर्व आहे. आणि अशी व्यक्ती आज आपल्यामध्ये इथं आली, आम्हालाही खूप बरं वाटलं. आम्हालाही आज इथून पुढच्या सगळ्या कामाला 500-1000 हत्तीचं बळ आमच्या अंगामध्ये आता आलं आहे, कारण आज आमचे जयशंकरजी आमच्यात आलेत, आपल्या सगळ्यांशी ते संवाद साधणार आहेत. फिर से एक बार इस पुण्यनगरी में आपका हृदय से स्वागत करता हूँ, मेरे वाणी को विराम देता हूँ. जय श्रीराम.